नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार आहे सव्वीसशे कोटी रुपयांची दुष्काळी मदत. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी मिळणार आहे सव्वीसशे कोटी रुपयांची दुष्काळी मदत. मग सामान्य कास्तकार बांधवांना ही मदत का मिळणार? सामान्य कास्तकार बांधवांना ही मदत कधी मिळणार? आणि ही मदत प्राप्त करण्यासाठी सामान्य कास्तकार बांधवांना कोणत्या कागदपत्रांची या ठिकाणी पूर्तता करावी लागणार आहे का? याबद्दल आता सविस्तर आढावा घेऊयात की ही सव्वीसशे कोटी रुपयांची दुष्काळी मदत या ठिकाणी कोण देणार? सव्वीसशे कोटी रुपयांची दुष्काळी मदत आपल्याला कधीपर्यंत मिळणार? बघा मित्रांनो, मागच्या चार पाच दिवसांमध्ये आपल्या कानावर काही गोष्टी पडल्या असतील. यापैकी एक गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारचे दोन पाहणी पथक आले होते. त्यांनी संपूर्ण राज्याचा त्या ठिकाणी दौरा केला आणि दुष्काळाची परिस्थिती या ठिकाणी जाणून घेतली. ही पूर्ण प्रोसिजर घडली मित्रांनो अकरा ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान. त्यानंतर या ठिकाणी हे एकत्र आले कुठं? पुणे येथे. आणि पुणे या ठिकाणी एकत्र आल्यानंतर त्यांनी केंद्र सरकारला असा अहवाल पाठवला आहे की राज्यामध्ये म्हणजे कोणत्या महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी दुष्काळाची दाहकता खूप जास्त आहे, या ठिकाणी खूप मोठी अडचण आहे आणि महाराष्ट्र राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना भरीव मदतीची गरज आहे. या मदतीची सुरुवात त्या ठिकाणी केंद्र सरकारने तात्काळ करावी आणि पहिल्या टप्प्याअंतर्गत सव्वीसशे कोटी रुपयांची मदत करायला हवी. तर या असणाऱ्या अहवालाचा सार काय की त्यांनी हे पण नमूद केले की ही मदत त्या ठिकाणी लवकरात लवकर द्यावी, कारण शेतकऱ्यांची आर्थिक घडी या ठिकाणी विस्कटली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, की दोन हजार चोवीस मध्ये मार्च एप्रिलमध्ये आपल्याकडे निवडणूक आहे आणि निवडणुकीची आचारसंहिता लागल्यावर आर्थिक व्यवहार ठप्प होत असतो आणि आचारसंहिता फेब्रुवारीच्या शेवटी कधीही लागू शकते. आणि म्हणून या पथकानं असं सांगितलंय की आचारसंहिता लागण्याच्या अगोदर म्हणजे एकतीस जानेवारी पर्यंत या ठिकाणी सव्वीस कोटीचं हे पॅकेज द्यावं. सव्वीस कोटीची जर मदत मंजूर झाली आणि मिळाली तर प्रत्येक सामान्य कास्तकार बांधवाच्या थेट खात्यावरती ही मदत या ठिकाणी मिळणार. आता कुणाला किती मिळणार, कशी मिळणार यासाठी थोडंसं थांबावं लागणार आहे, कारण जिल्हा वाईज तालुका वाईज मदतीचा जो आराखडा आहे तो वेगळा वेगळा आहे आणि मी तुम्हाला याबद्दल जी आहे ना ती अपडेटेड माहिती देत राहील. पण एक गोष्ट मात्र खरी की एकतीस जानेवारीपर्यंत केंद्र सरकारकडून तुमच्या अकाउंटवर काही ना काही रक्कम पडण्याची शक्यता आहे. आता ही रक्कम किती पडणार आणि कोणत्या तारखेला पडणार याबद्दल अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.